भडगाव तालुक्यातील वाडेगाव येथील जवान समाधान महाजन यांचे अपघाती निधन झाल्याची माहिती आज दिनांक पंचवीस जुलै गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता परिवाराकडून देण्यात आली आहे. वाडे तालुका भडगाव येथील सुपुत्र समाधान महाजन हे आर्मीमध्ये नोकरीला होते. ते एका महिन्यांची सुट्टीवर घरी आलेले होते. सुट्टी उपभोगून कर्तव्यावर हजर होणे कामी परतीचा प्रवास करीत असताना मालपूर आग्राजवळ रेल्वे अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती रेल्वे विभागाकडून परिवारास देण्यात आली. समाधान सखाराम महाजन हे चाळीस आर आर जे एन के पुंछ येथील पोस्टिंगवर कार्यरत होते. समाधान सखाराम महाजन यांचे लग्न दीड वर्षांपूर्वीच झाले होते. त्यांचे पश्चात आई, वडील, एक बहीण, पत्नी असा परिवार आहे. घटनेबाबतची माहिती गाव परिसरात पोहोचताच वाडे गावासहित संपूर्ण भडगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे. जवानाचे पार्थिव भडगाव तालुक्यातील वाडेगाव येथे आज दिनांक पंचवीस जुलै गुरुवार रोजी रात्री उशिरापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर सदर जवान प्रवासादरम्यान खाली पडले की पाडले गेले अशा शंका कुशंका निर्माण होत असल्याचे म्हणत जवानाचा अंत्यविधी शहीद जवानाप्रमाणे संपूर्ण मानवंदनेसह पार पडावा, गार्ड ऑफ कॉर्नर मिळावे, पोलिसांची गार्ड मिळावी, आर्मीची गार्ड मिळावी व नेमकं काय घडलं याबाबतची सत्यता तात्काळ तपासावी, अन्यथा अंत्यविधी होण्या अगोदरच आमरण उपोषणाला बसू अशा इशारा आबासाहेब गरुड त्रिदल सेना प्रमुख मुकुंदा महाजन परिसरातील आर्मी जवान गावकऱ्यांतर्फे व नातेवाईकांतर्फे देण्यात आला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे खानदेश पुत्र, खानदेश रत्न, भडगाव तालुक्यातील आदर्श गाव वाडे वाडे गावाचे जवान समाधान माळी सर हे चाळीस आर आर मध्ये कार्यरत असताना जर्नी दौरान ते खाली पडले की पाडले ही शंका आशंका आमच्या मनात येते. गावाचे सर्वश्रेष्ठ नागरिक, सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामसेवक आप्पा, माजी सैनिक शिवाजी पाटील सर असतील, शेखर पाटील असतील, आमचे सैनिक असतील, आज आम्ही हीच विनंती करतो वाडे गावातनं, आमच्या या खानदेश पुत्राला, शेतकरी पुत्राला न्याय मिळायला पाहिजे. युद्ध पातळीवर त्यांच्या अंत्यविधीचा आम्ही हा प्रोग्राम करतोय गावाच्या शेजारी पांढरीमध्ये, पण आमच्या जवानाला गार्ड ऑफ ऑनर मिळालं पाहिजे, जवानाला त्यांच्या आर्मीची गार्ड आली पाहिजे, पोलीस प्रशासनाची गार्ड आली पाहिजे व शासन प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या जवानाची सत्यता पातळणी करून ती आम्हाला कळाली पाहिजे असं मी शासन प्रशासन दरबारी विनंती करतो. जर जवानाच्या अंत्यविधीची या प्रोग्रामाची जर कोणी छेडछाड केलं, आजी माजी सैनिक संघटना, त्रिदल संघटना कलेक्टर ऑफिस जळगाव समोर अंत्यविधी होण्याच्या अगोदर आमरण उपोषणाला बसेल असा मी इशारा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.